नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
निकुंज यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. ॲडिशनल अंबरनाथ मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन आणि मेडिऑन कंपनीच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मेडिऑन कंपनीचे मालक यांचे सुपुत्र निकुंज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. निकुंज यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आलेले रक्तदान शिबिर मेडिऑन कंपनीत आणि आम्हा कार्यालय येथील सभागृहात संपन्न झाला. आनंदनगर औद्योगिक क्षेत्रातील शेकडो कामगारांनी यावेळी रक्तदान केले. दोन्ही ठिकाणी तीनशेहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करणार असा उद्दिष्ट असल्याचा आम्हा अध्यक्ष उमेश तायडे यांनी सांगितले.
अ, मी उमेश तायडे, अध्यक्ष, ॲडिशनल अंबरनाथ मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन. आम्ही आज ॲडिशनल अंबरनाथ मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन आणि मेडिऑन ह्या कंपनीच्या वतीने संयुक्त विद्यमाने आम्ही रक्त म्हणजे ब्लड डोनेशन कॅम्प आम्ही इथे आता अ, करत आहोत. अ, मेडिऑन कंपनी जे आमचे मालक होते, त्यांचे मुलगा निकुंज, तर त्यांचं आजचं तिसरी पुण्यतिथी आहे. तर दरवेळेस दरवर्षी या पुण्यतिथीच्या निमित्ताने आम्ही इथे हा कॅम्प आयोजित करत असतो. ह्या कॅम्पला संपूर्ण ॲडिशनल अंबरनाथ एम I D सीतील सगळे कामगार लोकांच्यापर्यंत आम्ही पोचतो. तर इथे आणि मेडिऑन ह्या कंपनीत या दोन ठिकाणी आम्ही रक्त घेत असतो. रक्ताची म्हणजे कॅम्प लावलेला आहे. साधारणपणे एकशे पंधरापर्यंत आता ॲडिशनल अंबरनाथ असोसिएशनच्या ऑफिसमध्ये रक्तदान झालेलं आहे आणि जवळजवळ तेवढंच रक्तदान मेडिऑनमध्ये झालेलं आहे. तर आमचं साधारणपणे तीनशे ते साडेतीनशे लोकांच्या म्हणजे बाटल्या ह्या आम्हाला जमा करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. दरवर्षी आम्ही हे करतो आणि आम्हाला इथे खूप चांगली सफलता प्राप्त होत आहे.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.